हॅलो नमस्कार, कशा आहात मैत्रिणीनो? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. आज आहे सोळा जून. तर आजपासून गौरीचं आमच्या स्कूल सुरू होत आहे आणि यावर्षी गौरी दुसरीला जात आहे. तर ती खूपच एक्सायटेड आहे, खूप खुश आहे, कारण तिला मनासारखी तिच्या बॅग वगैरे भेटली आहे. कारण खरं तर काल शूट करायला नाही जमलं का तिला स्कूल बॅग आणि टिफिन बॅग किंवा टिफिन हे सर्व आणलेलं आहे. तर ती म्हणत होती की मला मम्मी व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे माझी स्कूल बॅग वगैरे. तर तिला बोलले की मी दाखवते, कारण ती आता ट्युशनला गेलेले आहे. तर आजपासून तिचं स्कूल सुरू आहे, तर शाळेतूनच तिला बुक वगैरे भेटणार आहे. तर नोटबुक कुठल्या घ्यायच्या, कशा घ्यायच्या ते मॅडम बोलल्यात की आज सांगतो म्हणून. त्यांचा म्हणजे ग्रुपला मेसेज आला होता, त्याच्यामुळं ते नोटबुकची आणि बुकची काही आम्ही खरेदी केली नाही. आणि रेनकोट वगैरे तर गेल्या वर्षीचाच होता, टिफिन बॅगसुद्धा गेल्या वर्षीचीच आहे. फक्त स्कूल बॅग आणि टिफिन ह्या यावर्षी नवीन घेतलेला आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे तिची टिफिन बॅग आहे तशीच तिला स्कूल बॅगसुद्धा हवी होती, तर लकीली तीसुद्धा तशीच भेटलेली आहे. त्याच्यामुळं ना ती खूप खुश आहे आणि कधी एकदा तिला बॅग घेऊन जाईन असं झालेलं आहे स्कूलमध्ये. तर हां, आणि तिचा युनिफॉर्म पण गेल्या वर्षीचाच आहे, फक्त मी शर्ट वगैरे एक आणलेला आहे व्हाईट कलरचा आणि शूज वगैरे आणलेले आहेत, सॉक्स ते. तर चला आता माझी सकाळची सगळी कामं आवरून झालेली आहेत. आता ती ट्युशनवरून येस तर मला तिच्यासाठी भेंडीची भाजी बनवायची आहे, कारण सकाळी मी मटकीची भाजी बनवली होती, थोडं रस्सा भाजी होती, तिला सुकी भाजी पाहिजे होती आज, तर म्हणलं भेंडी बनवते. चपाती वगैरे करून झाले, भेंडीसुद्धा भाजी भेंडीच्या भाजीची तयारी करून घेतलेली आहे, भेंडी कट वगैरे करून. तर आता फक्त फोडणी द्यायची राहिलेली आहे. तर आधी तिच्यासाठी आणलेली बॅग मी दाखवते. तर आजचं वातावरण ना खूपच खराब आहे, कारण सकाळी खूप मोठा जोराचा पाऊस आलेला आहे आणि आता सकाळी थोडासा बंद झाला होता, पण आता शाळेत जायच्या वेळेस अजून येतो का काय माहिती. आभाळ खूपच ढगाळ वातावरण झालेलं आहे, काळं कुट्ट आलेलं आहे आभाळ. खरं तर आम्ही काल जेव्हा बाहेर गेलतो ना तेव्हा काय शूट घेतलं नाही, कारण मिस्टरांना यायला खूपच लेट झाला होता आणि सगळीकडे अंधार पण झाला होता. मग सगळं घरचं आवरून वगैरे आठ आठ वाजेपर्यंत आम्ही निघालो होतो गौरीसाठी बॅग वगैरे घ्यायला. तर बारीक बारीक पाऊस पण येत होता, म्हणून मग ते शूट करणं राहून गेलं. तर मी आता दाखवते तुम्हाला गौरीची बॅग आणि डब्बा. तर ही आहे छान अशी मस्त गौरीच्या चॉईसनं घेतलेली तिची स्कूल बॅग आहे. खरं तर लहान गट, मोठा गट आणि पहिलीत असताना तिला प्रत्येक वर्षी बॅगी घेतलेल्या आहेत, पण वर्षभर वर्षभर वापरून तिनं खराब पण झालेल्या असतात, म्हणून आणलेली प्रत्येक वर्षी वेगवेगळी बॅग भेटली होती तिला, पण ह्या वेळेस जरा तिनं मस्त अशी घेतलेली आहे वेगळीच. तर तर ही टिफिन बॅग ना गेल्या वर्षीची आहे. तर तिला टिफिन बॅग जशी आहे ना तशीच तिला स्कूल बॅगसुद्धा पाहिजे होती, सगळं मॅचिंग मॅचिंग असं. आणि शूज वगैरे आणले, दोन शू दोन प्रकारचे शू तिला शूज आहेत. तर व्हाईट कलरचे एक आहेत आणि ब्लॅक कलरचे पण आहेत. तर व्हाईट कलरचे काय फक्त बुधवारीच घाल घालायला लागतात. तर ब्लॅक कलरचे ना तर रोज यूज करून करून ना खराब झाले होते, म्हणून शूज वगैरे आणले. आणि चार जोड मी सॉक्सच आणलेत, कारण आता पावसाळ्यात सुकणार वगैरे नाही आणि लागतातच तेवढे. तर आणि हा टिफिन ना इतका छान आहे ना, खूप जाड पण आहे आणि हा छान आहे, त्याचा आकार वगैरे छान आहे. ती खरं तर प्लॅस्टिकवाला मागत होते, खाली स्टील आणि वरी प्लॅस्टिकचे झाकण, पण तो ना असा आडवा होता आणि तिची टिफिन बॅग आहे उभ्या डब्याची, मग तो नाही आम्ही घेतला आणि हाच घेतला, मग तो पण छान आहे. तर गौरीची स्कूल बॅग आणि डब्बा असा आहे. तर असो, तर आता मी करत आहे भाजी भेंडीची तिला डब्यासाठी. तर भेंडी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. आज मी लाल तिखट टाकणार आहे भेंडीमध्ये, कारण हिरवी मिरची माझ्याकडे संपलेली आहे. तर कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे दोन चमचे, छान असं जिरी मोहरीचा तडका दिला आहे. आणि लसूण ठेचून घेऊ शकता किंवा कट करून चिरून घेतलेला आहे मी बारीक. लसणाची छान अशी फोडणी दिली ना छान लागतो, पण तिला ना लसूण जास्तीचं नाही आवडत, तरी पण मी थोडासा टाकते, अगदी चव येते म्हणून. आणि असं पण तिला सर्दी झाली ना तर लसूण खाल्लेलं चांगलंच आहे, म्हणून मी थोडासा लसूण पण टाकलेला आहे. तर भेंडी काय लगेच होते, जास्तीचे काय त्याला वेळ लागत नाही. आणि तिची भेंडी ना फेवरेट आहे, तिला दररोज जरी दिली ना ती खाऊ शकते, इतकी तिला भेंडीची भाजी आवडते. चपातीसोबत खातेच खाते, पण ती अशी नुसतीसुद्धा खाते. तर माझा स्वयंपाक वगैरे झाला, भेंडीची भाजी करून झाली. तिचं ट्युशनवरून आल्यानंतर तिला मी दूध चपाती खायला दिली होती. आणि आज पहिलाच दिवस शाळेचा म्हणून स्वामिनी आणि शीतलसुद्धा तिला भेटायला आल्या होत्या आणि तिनं टिफिन वगैरे भरून घेतला आणि आम्ही निघालो. तर आजची देवपूजा वगैरे दाखवायची राहिलीच होती. मस्त असं देवाला नमस्कार केला तिने, कारण आज पहिलाच दिवस होता ना. जेव्हा कधी बाहेर जाईल ना तिला ती सवय झालेली आहे, स्कूलला म्हणा किंवा ट्युशनला म्हणा किंवा आपण असं सहज जरी बाहेर गेलो ना तर ती स्वामींना नमस्कार करूनच बाहेर पडते. तर तिला माझ्यामुळं सवय लागलेली आहे ती. तर तिनं देवाला छान असा नमस्कार वगैरे केला. तर आजची देवपूजा सुद्धा खूप सुंदर झाली होती. काल जेव्हा बाहेर गेले होते ना तेव्हा छान अशी फ्रेश फुलं सुद्धा भेटलेली होती मला. आणि आज सोमवार होता, पण महाराजांना ना पांढरं वस्त्र परिधान करायला माझ्याकडे ते वस्त्रच नाही आहे पांढऱ्या कलरचं, मी लवकरच घेईन आता. तर असं तर काल जेव्हा बाहेर गेलो होतो ना आम्ही, तेव्हा हे मक्याचे कणीससुद्धा तिथं समोर दिसलं तर लगेच घेतलं, कारण गौरीला हे कणीस ना असं खूप खूप आवडतं. आणि गावाकडचं कणीस आणि ह्या कणीसमध्ये खूप फरक आहे. हे एकदम खायला छान सॉफ्ट आणि गोडसुद्धा लागतात आणि म्हणून एक किलो आणले होते आम्ही रात्रीच येताना. आणि तिथंच पाला वगैरे काढून आणला होता मी, त्याच्यामुळे ते असं पिशवीला एकदम चिटकून बसलेलं आहे. तर आता मस्त असा बाहेर पाऊस पण पडतो आहे. आमचा चहा वगैरे झालेला आहे, तिला मी शाळेतून आल्यानंतर चहा वगैरे केला, पण ते शूट करायचं राहून गेलं चहा नाश्ता करतानाचं. नंतर मग मी मका सोलून छान अशी पातेल्यात उकडू उकडायला ठेवली, कारण कणीससुद्धा मी कुकरला लावू शकले असते, पण त्याला ना खूप चव नाहीच ती लागली. आम्हाला असं जरा वेगळं लिंबू वगैरे लावून खायचं होतं, म्हणून मी मका सोलली आणि ती पटकन सोलून पण झाली, असं काही लय नाही वेळ लागला त्याला. आणि छान अशी उकळून घेतलेली आहे एक दहा मिनिट आणि मीठ टाकून थोडंसं छान असं उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना लिंबू, चटणी आणि थोडंसं वरतून अगदी चिमूटभर मीठ टाकून ना खायला इतकं छान लागतं ना, खूप खूप भारी लागतं. आणि बाहेर पण छान असा पाऊस पण पडत होता आणि मस्त असं कॉर्न शिजवले होते मी आणि गौरीनं सुद्धा आवडीनं खाल्ले, कारण तिला सर्दीसुद्धा झाली ना थोडीशी, तर तोंडाला काहीतरी वेगळी चव येईल म्हणून. तर मी चटणी आणि मीठ थोडंसं टाकून घेतलं होतं आणि आता वरतून ना लिंबू पिळून घेते. तर इतकं छान लागत होतं ना, खरंच खूप भारी लागतं. मस्त असं आम्ही खाऊन घेतलेलं आहे कॉर्न. कोणाकोणाला आवडतात असे ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कॉर्न वगैरे खाल्ले आणि दिवसभरात काय काय झालं ती गौरी सांगत होती मला आणि ती म्हणत होती माझी बॅग वगैरे मी नाही दाखवू शकले, तर मला आता जे काय शाळेत बुक्स वगैरे भेटलेले आहेत काहीतरी गमती जमती वगैरे सांगेन मी, म्हणून ती म्हणली की आता माझा व्हिडिओ कर. तर तिचं थोडंसं व्हिडिओ मी घेतलेला आहे, ती काय म्हणते तुम्ही ऐका आणि थोडंसं काय वेगळं वाटलं तर इग्नोर करा.
हॅलो नमस्कार, मी आहे गौरी. आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर मला थोडीशी सर्दी झाली आहे, माझा आवाज इग्नोर करून घ्या. तर ना आज माझ्या शाळेचा पहिला दिवस दिवस होता आणि मला मॅडमनी पेन्सिल पण दिली आणि मी मला दुसरा कलर आलता, मी सांगितलं मला पिंक कलर द्या, तर मॅडमनी मला लगेचच पिंक कलर दिला. मला खूप भारी वाटलं. आणि आज माझ्या शाळेचा पहिला दिवस होता आणि मॅडमनी आम्हाला पुस्तकं दिली, पेन्सिल्स दिल्या. पेन्सिल पण दाखवते, एकच दिली आहे मी, एकच दिली आहे मॅडमनी सर्वांना. थांबा, पहिले मी तुम्हाला पेन्सिल दाखवते. बघा हा कंपास, बघा, ही पेन्सिल आहे इले इरे इलेझरवाली. म- आमच्या शाळेत पुस्तकं पण मिळालेत, तर ते पण दाखवते, थांबा. आई गं. तर अ, हे आहे आपलं, तर ही आहे गणिताची, ही गणिताची पुस्तक आहे गणिताची.
असं दाखव असं.
थांबा, दाखवते. आता अ, इंग्लिशचं आहे बघा, इंग्लिशचं. हे खेळू करू शिकू आणि हे आपलं बालभारती.
मराठी.
आणि माझी बॅग तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा माझा हा छोटाच व्हिडिओ होता.